महापालिका अंतर्गत स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान, मात्र मलनिसारण विभागाच्या चुकीमुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबले. धारावीतील अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुंबत गेले तुंबत आहे. गेले तीन वर्षे प्रशासनाच्या हाती कारभार आहे. नगरसेवकांची जबाबदारी असते, त्यामुळे ते सतत विभागातील प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून असतात. मात्र सध्या नगरसेवक नसल्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण होत असल्याचे स्थानिक नागरिक बोलत आहेत. त्यामुळे प्रशासन आणि महानगरपालिका ग उत्तर विभाग, मलनिसारण देखभाल दुरुस्ती विभाग व प्रच्छन्न जलवाहिनी विभाग जबाबदार आहे. त्यांच्या चुकीच्या पद्धतीमुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. पाणी पुरवठा विभाग कोणालाही पाण्याची लाईन टाकण्यासाठी परवानगी देतात, मात्र ते लोक चुकीच्या पद्धतीने खोदकाम करून पाणी लाईन टाकतात. या पाण्याच्या लाईनच्या चोरीची पद्धतीने पद्धतीहीन टाकले जातात. मलनिसारण विभाग ग उत्तर विभागाने धारावीत अनेक ठिकाणी चुकीच्या ड्रेनेज लाईन टाकल्या आहेत. त्याचा त्रास ना महापालिका स्वच्छता विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा होत आहे. धारावीत आज महापालिकेच्या अंतर्गत स्वच्छ प- मुंबई प्रबोधन अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता मोहिमे मोहिमेमध्ये ड्रेनेज लाईन व प्रजनन जलवाहिनीमुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबले चित्र बघायला मिळेल. महानगरपालिका मनपातर्फे दत्तक योजना राबवली जाते. या संस्थेचे संस्थाचालक दत्ता कदम, नामदेव डोईफोडे, अस्लम शेख, अनवर शेख, नितीन कटके, ज्ञानेश्वर शिंदे यांनी या स्वच्छता मोहीम राबवली होती. यावेळी मनपाचे अधिकारी गडकरी, पाटील आणि वावेकर साहेब उपस्थित होते.